निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क 98903150.
नारायणगावमध्ये घर फोडून दागिने लंपास. नारायणगाव कोल्हेमळा येथील सुविधा सोसायटीमध्ये चोरी करून दागिने लंपास करणाऱ्या ऊसतोडी करणाऱ्या महिलेस नारायणगाव पोलिसांनी अवघ्या 24 तासाच्या आत बेड्या ठोकल्या. एकूण 4,30,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त करत 100% मुद्देमालाची रिकव्हरी केलेली आहे. यामुळे आता नारायणगाव पोलीस स्टेशनचं मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. दिनांक 28/1/2024 रोजी दुपारी 1:15 वाजायच्या दरम्यान बाबाजी लक्ष्मण दिघे राहणार सुविधा रेसिडेन्सी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे हे कार्यक्रमानिमित्त बाहेर गेले असताना कुणीतरी अज्ञात चोरट्याने घराच्या दरवाजाचे कुलूप कशाने तरी तोडून घरामध्ये प्रवेश केला. घरामधील कपाटातील एकूण 4,30,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून पोबारा केला होता. असा गुन्हा नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास हाती घेऊन नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली नारायणगाव पोलीस यांनी तात्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट देऊन कोल्हेमळा नारायणगाव व आसपासच्या परिसरातील 50 ते 60 CCTV footage check करून सदर गुन्ह्यातील संशयित ऊसतोड करणारी महिला कविता नवनाथ बर्डे वयवर्षे 23 राहणार निवृत्तीनगर विघ्नहर साखर कारखाना जुन्नर जिल्हा पुणे हिला ताब्यात घेतला आहे व अधिकची चौकशी देखील या महिलेकडून करण्यात आली आणि आरोपीने या गुन्ह्याची कबुली देखील दिलेली आहे. एकूण 4,30,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने सदर महिला आरोपीकडून हस्तगत करण्यात आलेले आहेत. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सुनील धनवे हे करत आहेत. ग्रामस्थांकडून नारायणगाव पोलिसांनी केलेल्या कामगिरीचं कौतुक मोठ्या प्रमाणात होत आहे. Rajsatta News साठी प्रतिनिधी कैलास बोडखे, जुन्नर.